आयला.
अरे महादेव बसेल.
लय बाबा त्याच्या आयला.
काय चालू आहे महादेव?
काय नाही बा, बसलो बा चिंता करीत.
बसला?
मग काय तर काय करतो?
छ्या. मजा आहे मग आली.
मग काय बायको नाही काय नाही.
ते आम्हाला माहिती आहे तो होणारच नाही.
नाही.
बरं मी काय म्हणतो, एक ठिकाणी हा एक बाई,
हां.
हा.
पण तिला एक पोर आहे, समज समज.
जमन ना मला, काय मला टाइमपास करायचा आहे. हां.
हाय मग चाल पार.
टाइमपास म्हणजे शेवटपर्यंत टिकावं लागेल तुला.
अरे शेवट नाही, पार तुटच तो टिकीन तर.
हा मग तेच.
हां.
पैसा अडका आहे ना बरं?
सगळं भरपूर आहे.
नाही तर आलो मग तिची खा प्यायची हाल करशील.
नाही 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 तिची
कोणाची रे, कोणाची?
हां हाय, ती वर चाळीस नाही का आमच्या गावात.
हा तो गावात आहे बघ.
पाहून ठेवली का चांगली?
पोर चांगली.
ए शरीराने मस्त गप्पा काही अशी गादीच आहे गादी.
हां. झाडी गादीन मी काय थोडा झाड आहे.
नाही तू आयला तर तो आता लग्नच होईल, तो कस जायला नाही का रे?
अरे कस नाही म्हणजे मी पुरा ते व्हायले.
हा बघा बारा दिलं आहे ना.
पक्का बाराडले.
हम्म.
पण आता करतो काय?
पण तू आहे ना तयारी लग्न करायची?
अरे 100% मी तुंबूनच जायले ना.
तिला एक पोर आहे, पोऱ्या.
हां.
का रे?
पोरे असं नाही.
पोर आहे.
तो लग्न कबर कबर झालं नाही खरं खरं सांग.
अरे ते आता चांगल्या पोरांना मिळते नाही तेव्हा मला कशी काय मिळणार रे? मी झालो जास्त वयानं.
हे राहिलं तसं राहत राहत राहिलं तसं राहूनच गेलं.
राहून गेलो.
हा का?
मग काय करतो?
जाऊ दे, त्याच्या निमित्त आपण त्याच्या कपाळाला तांदूळ लावू शकतो.
हा मग
हा मग काय.
हां
तुमचे तुमचे उपकार चांगले जाणीन मी.
बरोबर.
हां. मरेपर्यंतही सरणार नाही बाबा बाबूरावचे आणि शिरपतरावचे.
बाबूराव,
हा.
हां.
दोन हाताचे चार हात करायचे आपलं कर्तव्य.
ते ते तर आहे, त्याचं नाही काय आपण चांगलं.
तोच आपल्याला उपकार काम येणार आहे.
हां.
हा पुण्य काम येईल आपल्याला.
अरे तुम्ही दोस्त.
त्याचा आत्मा तर निवल.
हां, खा प्यायची मजा होईल.
शांतता होईल जीवाची.
अरे
खा प्यायची मजा होईल.
हातानेच करतोय आता सध्या.
नाही रे, हाताच करतो.
हां? मग काय दुसरं कोणी करायला?
अरे अरे अरे.
गट्टे पडले गट्टे हाताला.
पार करू करू पार थकून.
हातानेच होतो का?
हाताना सगळं.
कपड्याचे
हाल झाले, लय हाल झाले.
हा वगैरे हा
अरे तुम्ही जर करून जर दिला ना, मी तुमचे कवाच उपकार विसरणार नाही मरेपर्यंत.
हा ना.
यायला म्हणशील मावले चालू वाट चालून दिली यांनी.
शिरपत बरं पोर चांगली ती.
बरं बाबूराव, पोर चांगली.
जाऊ दे बाय, एक मुलगा आहे तिला.
हां हा मग
देव लागायला लावले.
मग काय
काय.
बरं पैसे बिशे आहेत का काही?
सगळं आहे. चाल.
नाही नाही सगळं आहे.
हां.
जर समोरच्या पार्टीने मागितले बा,
हा देऊ आपण किती मागू दे रे.
एखाद लाख मागितलं तर देऊन टाकू.
अरे मी तुंबेलच तेवढा आहे तेव्हा
अरे जायचं येडं असं बोलत असते का?
मग नाही नाही राहील.
चेडा तरी नको बोला येड तुल्या.
ए जायची येडं.
अरे लग्न व्हायला नाही म्हण तुंबेल नाही मग काय?
हा म्हणजे हा तसं.
हा काय राव तुम्ही काय अर्थाचा अर्थ करते.
8 वर आहे. 8 वर तास चाल.
हा चल देव पाहून चल.
आठवर आहे म्हणूनच ना बाबा मी थांबलोय ना. चाल पा.
बाबूराव, दुखणं अवघडच आहे याचं भाऊ.
हा हा ना ते आले आता बाबू.
अवघड म्हणजे आता काय, आता लय दिवसानं करायचं लग्न म्हणजे.
आयला पाहुणे यायची वेळ झाली. काजल,
काय हो?
अरे पाहुणे येणार आहे, तयार झाली का?
हा तयार झाल्या त्या.
कुठे आहे?
आहे ना.
कमळे, अहो, ये ना पटकेन. नाही तू अशी लाजू राहिली जशी लई नवीन नवीन सारखी लाजू राहिली. हे आनंद होईल दिसतो बरं पण मग. <laughs> हा.
करायचं आहे का पण? करायचं म्हणे का?
मग करायचं म्हणजे काय? इकडे काय करायचं तिला ठेवून? आकाश कुठे गेला?
असं ना.
आकाश.
हॅलो हॅलो.
हा, इकडे ये ना.
आकाश ये ना.
मी काय आणतो, थोडासा दम मारायचा, लई टाईट नाही व्हायचं.
हां.
तू तर नुसता कुदतोच. हा.
का बर, काय आहे का?
पाहुणे पाहिले राहिले तिला.
मम्मीला?
हा.
ओ मामा, ओ काय आहे?
अरे तुला बाप पाहिजे, बाप असले चांगलं राहत. हा.
मम्मी.
बाई आता मी तर काही बोलत नाही बाई, मला तर मी कस
तुला पाहिजे का बाप? तुला बापाची जरूरत आहे?
गरज आहे माहिती का, बापाची छत्रछाया पाहिजे.
तुला आहे का गरज बापाची?
मामा, काय गरज आहे पण?
हे पाय, माझी इच्छा तर नाही आहे करायची, पण मी तुझ्यामुळे म्हटले करून घ्यावा.
आयला तुम्ही ऐकते नाही गाड्या. हा म्हण तू, नाही नको म्हणू. अरे तू कोणाकडे हक्कानं मागू शकतो ना, बाप जर केला तर दोन पैसे मागू शकतो ना.
आम्ही त्याच तोंडाने पाहिलं आता कसं आहे ते, काय
मग आहे ती माहिती प्रॉपर्टी
बरं
कसे आंघोळ आहे.
भेटेल.
चला बघू आपण, बघू.
हा.
आता पाहायला आल्यावर कळल ना.
हा मग
फोटो तर दाखवायचा ना, असं कसं?
आता फोटो बिटो काहीच नाही पाठवलं, ते म्हणे आम्ही डायरेक्ट येतोय.
अरे ते <coughs> माझा जोडीदार आहे शिरपतराव.
ते आईला फोटो नाही दाखवला ना, असंच घाल राहिले गायत.
शिरपतराव जोडीदार आहे ना, तिने सांगितलं मला, म्हणे नवरदेव चांगला आहे म्हणे, प्रॉपर्टी बिपर्टी लय सांगा त्या.
अहो ते म्हणे डायरेक्ट येतो आम्ही, फोटो फोटो बिटो काहीच नाही म्हणे, मग डायरेक्ट येणार आहे.
हां, येऊ दे, ते येणारच आहे लगेच. कशाला एवढं टेन्शन करते? हां.
मग
पटेल सांगितलं.
हा, लय प्रॉपर्टी आहे.
मम्मी.
हा.
आता पाय, प्रॉपर्टीसाठी तुझ्या आईला पाय कसे करून देऊ राहिले.
त्यांना करू ना बरोबर.
ओ बाई, आम्हाला काय करायचंय?
राम राम.
राम राम.
राम राम. अरे बापरे, पाहुणे आले बघ.
आले आले,
राम राम.
आयला काय आयुष्य आहे पाहुणे यायला.
या या, बसा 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 बसा.
हा.
ए भाऊ, बस ना मध्ये येणार.
बस.
आता बसाय करताच आलोय का?
ए शेरपे यायला गेला.
ये
हे गुबड कुठून आणलं?
अहो गोबर नाही, नेवर देव आहे.
हा.
नेवर देव. I I I I.
तुम्ही
नवरदेव आहे?
हा.
तुम्ही जर त्याचं पाहिलं ना, चाट पडसेन चाट.
हा हा.
त्याचे जर दाखवले.
हा.
हो.
घरी आल्या, घरी येऊ पा.
बापरे.
लय मोठे.
चिडव नजर पुरून तिडव, त्याचं सरळ दिसतंय पुढं.
हा.
हा, क्षेत्र.
काय दिसत?
क्षेत्र.
शत्रू ती हा याची म्या. त्याला अगरबत्ती पार ही जवळ येईल. हा.
नाही नाही, पेट किती अजून?
तुम्हाला वाटलं पटक्यान जळण.
घेते का? हा.
वली करून वली करून पेट माहिती दामाना जळण.
हा.
या बसा बा, बरं पाऊस झाला.
त्यांना म्हणा काडी
काय काय नाही.
बरं, बसा बसा.
बस.
माझं काय म्हणणं आहे, एवढं वय झालं, लग्न झालं नाही का?
हा. काय झालं? तुम्ही खाली बस सांगत.
तोय ना बाई, तुला मी कुस्त्या मारायचा.
पहिला कुस्त्या मारायचा.
बाय तू इकडे बस अशी पुढे ये.
पहिला
पुढं बसते त्या काय?
पुढे सरक थोडी, हा थोडी पुढे सरक.
पहिला ना तोय ना कुस्त्या मारायचा.
हा का?
हा.
40 वर्ष कुस्ती केली त्यानं
हा.
हो.
पाहुणे, 40 वर्ष कुस्ती केली, पण एकदा सुद्धा गडी पाड नाही, तोच पाडला.
हा हा.
हा का? नुसता बोकंडी घे सवय बा. ते आहे त्याच्या आवडच
म्हणजे एवढा गुळमुळे होता का तो?
काय तुला वरटे वरटे गडी भेटायचे.
नवरदेव आहे.
तोय ना गडी धरताना मोठा धरायचा, त्याचा
हा.
हा का?
छंद होता का कुस्तीच करायची.
हा का? ते आहे म्हणजे जीवापेक्षा जड बा.
हो.
पण ते कुस्तीचं पैलवान तर असा तगडा बिगडा राहतो, येत पार हो.
लयच आगोर दिसत ना काय माहिती.
नाही, मग आता वय झालं त्याचं.
तो
वय वय.
वय
कर कर बारीक झाला आता.
वय झालं वय.
काय करू करू
कुस्त्या.
पुस्तक.
अहो
अहो पहिलं ना लय जाम करेल, लय वाचळे लय वाचळे.
हा का? हे कुठे बी गोंडे घेऊनच फिरतो का?
नाही तयारीने आणला आज,
तरी ते आणला का?
यो बाया.
मंडळाच्या बाजून आणले.
लगे उरकून टाकू म्हणलो.
म्हणलं आज उरकूनच टाकायचं.
मामा, याला आणि बोंबील मध्ये ठेवलं तर बोंबील तरी जाड दिसेल.
हा हा का?
मग
मूवील जाड दिस.
हा पोरगा आहे बरं का, आमच्या बहिणीची बी नवरी आहे.
हे काय आहे असं?
अहो मग तुला भारी जोड झाला.
हा मेहनत करायची गरज नाही तुम्हाला.
बाय
का ओ थांबाय,
नवरी जरा कवळी दिसते मला.
याच्यापेक्षा का रे तो याच्यापेक्षा पहिलं पाडेल ना, याच्यापेक्षा एवढा पहिलं पाडेल ना.
हा याच्या डबल वाढेल.
आ.
हा
त्यांना बोकंडी गेले तिथे सोडून.
हा
हा
पण मला तुम्हाला विचारायचे,
हा
हा हा
नवरी ही का?
ही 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 नवरी आहे, माझी बायको आहे.
हा का? हा
हम्म.
हिला कंच्या गिरणीचं पीठ चालू आहे सध्या?
तिला ती घरचीच गिरणी आमच्याली, घरघंटी.
हा पवन चक्कीचं काय
हा घरघंटीच खाते,
गरगंटीचं पीठ खाते का, म्हणून तब्येत झाली.
हा
काही वाया जाऊ देत नाही आम्ही ना.
पण पोरका काय बाईचं आहे का ते?
हा.
हा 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 लय गुलाम पोरगा.
चांगलं. हा ना,
हा फक्त जर कधी राग आला ना मग चार पाच माणसं होते, मग नाही माग पुढं पाहतो.
नाही बरोबर.
हा
दाखवू काय?
हो हळू हळू हळू
हा
दाखवू काय?
नाही हळू, तुटल तुटल तुटल.
मोडसे भाऊ मांडी.
जाऊ दे, जाऊ दे, नंतर दाखवू नंतर.
हा
हा बरं आहे भाऊ. होय महादेवराव, त्या बाईचा बाईला एवढा मोठा पोरगा आहे.
हा हा आहे ना.
बरं चालेल ना तुला?
मग
हा मग ते
ए पोरा, तुला आबाप करायला लागेल आता, याला पप्पा म्हणायचं.
हा
काही विचारायची विचारून घे.
हे
हा
काय
नको हाय.
नाही का?
नको? हा अरे आईला नवरा करायचंय.
नाही बा पोरग नाही म्हणले हो. पोरग म्हणले हो, नाही बाईच्या पुढं चालत, बाई नाही बोलत मी त्याच्या पुढं.
बाई बोल काय आहे बाई विचार.
ए मम्मी, काय करायचंय?
झोपल्या काय?
मला तर विचारूच नाही राहिलं कोणी. बिना विचारता घेऊन आले तुम्ही
अरे तिला विचारा कमलेला, कमले
बरोबर आहे, काय बात आहे.
पाहुणे.
ये बरं तुम्ही विचारा, काय विचारायचं विचारा.
अय शिरपत
बिना विचारता पाहुणे आणले.
हा
शिरपत
अरे माझी मर्जी आहे का नाही ते सुद्धा मला विचारलं नाही.
नाव गाव विचारा.
बरोबर आहे.
अहो दा म्हणा, विचारायचंच
हा बरं
बाईला नाव विचारा,
होतं ना आधी, ते पाहुणे कोण आहे ते तर पाहू द्या.
हा विचारा विचारा.
बाईला विचारा,
कमले तू शांत राह ग, विचार पाहुणे.
बरं सांग, तुझं नाव सांग.
नाव सांग.
काय नाव तुम्हाला माहिती नाही?
आम्हाला काय माहिती आता,
आता त्यांना माहित राहतं का पाहुण्यांना नाव?
आम्ही पाहुणे माणसं काय माहिती.
अरे सांग ना बाबा, तुझं नाव सांग ना.
कमळी. कमळी.
कमळे.
कमळी.
अरे पुरं सांग.
हा
कमळे तुकाराम गालपांडे, पुरं गावर सांगत नाही.
तुला बाप नाही का?
आता बापाचं नाव लावायला का नवऱ्याचं लावायला पाहिलं?
हा नवरा, हा नवरा पहिले नवऱ्याचा का?
हा
मग आता काय पोरग एवढा मोठा तर नवऱ्याचंच
ती गालपांडेकडे होती ना.
अच्छा हा हा बरं सांग नाव सांग.
लावायला ना.
कमळी तुकाराम शेंडे.
है गालपांडे शेंडे करून राहिली का?
शेंडे म्हणजे
अगं शेंडे काय तू.
इकडलं लोक सांगू ना, तिकडलं सांग ना आडनाव.
अवा तिसरा आहे काय तिचा मग?
मग तिकडलंच सांगू राहिले ना, शेंडे.
मग ते गालपांडे
घाल पाणी पहिलं होतं, हे आता दुसरं आहे.
हा दोन झाले बरोबर.
काय कशाला सांगायचं दुसरा नवरा आहे म्हणून.
हो तुम्ही लपित आहे काय पाहुणे? आयला बाय खरी आहे.
काय
हा तुम्ही माझ्या गाल पार्टीची होती शेंडे.
बरं
बरं जाऊन दे शेंडे, आम्हाला काय करायचे, आमचा नवदो
हा लेडी असो आम्हाला काही नाही.
बरं जाऊ दे, पहिलं नाव द्या ना, ठेवा, बाकी विसरून जा.
ओ.
बरं मावशी आहे का तुला बाई?
हा
मावशी आहे का?
मला कोणीच नाही, फक्त हा एक पोर आहे.
हा पण मावशी आहे ना,
आता आम्ही कोणी कोणीच नाही म्हणे बाई, म्हणजे आम्हाला टाकलं मारून या बाईने.
म्हणजे भाऊ आहे भाऊजाई आहे ते बाई काय
आता ती बाई ना कोणत्या तरी दुनियेत गेली.
तिचं आहे ना बरं का,
हा आता तुम्ही माझी मजा घेऊन राहिले, पाहुणे आणले सगळे विचारूनच आणले ना तुम्ही.
कोण?
बरं का ओ पाहुणे,
आता मजा घेताय का हे?
हा
तिचं आहे ना कधी मध्ये वरचा मारला खाली होतो.
मग खालीवर होतो का?
काय वार्ता नाही होते.
कधी मध्ये बिघडत ती.
तसं ना आमचा हा नवरदेव
हा
हो माधवराव.
गणपतराव माधव, हा माधवराव गणपतराव फुकटे का हिंड फिरी.
हा
तुमच्या मनाला लावशाल चव्हाण.
तो आडनाव काय रे महादेव? हा चव्हाण चव्हाण.
ते नवरदेव एवढाच बोलतो.
हा.
तुम्ही शिकून नाही आले का? तयार नाही कोण आले का?
तर माहितीच नाही आम्हाला त्याचं, फक्त दोघांनी मला लग्न करायचं.
हा का?
हा बोला आहे बाई
काय नाव म्हण?
अहो हे जोड हे दोस्त आहे मावाले, त्यांना काय मावाला द्या कोणा म्हणजे लग्न करायला पाहिजे बुवा याचं म्हणून.
हा हा हम्म बरं बरं.
उचललं बाशिंगण आणि लावलं गुडघ्याला.
हा
हे लगेच नवरदेव बनून आले.
हा मग
मग आता त्यांचं म्हणणं जमलं तर लगेच घेऊन जाऊ असं.
लगेच काल वेळ वाया ते किती दिवस जगणार आहे आता?
हो बरं जाऊ दे, एक काम करा.
तो तीच ते केला मला क्वचित तू.
हो ही तुम मुलगी आहे, तुम्ही पाहून घ्या, नवरदेवाला दाखवा काय आहे नाही ते, लगेच सोक्ष मोक्ष.
हा हा. बरं आहे माधव, हे बाई पोरगी, बरं तुला पास आहे का पाहू घे
हा
बरं मी
मला मला अशी एका टिन्याला लागेल तरी विचारायला लागेल मग तसं
इकडे का?
ये भयो,
मानताय कसं काय
जा 5 मिनिटं बोला दोघं जण.
अरे
जाईल?
नाही एका हा
बाबराव येणार आहे का तू?
काय
या कंटिन्यूला एक परत
तुझ्या आईला एकांटी घेऊन जाते.
नाही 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 नाही,
तिचा परत तुला उचल टाकतील नवर मग.
तुला आबा पाहिजे का?
तू आईला असं वाटणार नाही लगेच.
हे मला नको असा बाप.
नाही तो परत सोडित नाही, आईला एकटा नाही सोडित तो.
नाही का? ए त्या बाईचा पोरगा आहे ना, तुला आता 5 मिनिटं साईडला नाही बोलू देणार.
हा हा
तुला काय घरी बोला.
नाही न्यायचं तर पोराला घेऊन जा ना.
नाही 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 नाही, इकडंच बोला.
हा इकडेच बोला, इकडेच बोला.
हा हा
इकडे पास आहे तुला बाई? तुला नवरदेव पास आहे ना?
मम्मी
समोरच बसले का पाहायचं पाहूत राहिले.
अरे पास आहे का तुला?
चांगलं नियाळून घे बाई.
पसंत पडला का पसंत?
पसंत नाही मला, नाही पसंत पडला,
अच्छा.
मग हा
ह्यो असला बोकड का पसंत पडा मम्मीला?
मला नाही
बोकड आहे का?
हट.
पसंत पडला.
मी काय तो याच्या एखाद्याचं दांडका बरं दांडका मागून
त्याची प्रॉपर्टी आहे तर ती तुम्ही ठेवा, मला नाही पसंत पडला तो.
अरे नीट बसता, टाईट बसता.
अरे ताईट कसा बसत मार आता याच्या
हो शिरपतराव, ते आमची नवरी काय म्हणते पा,
काय
काय काय
मला करायचंच नाहीये लग्न,
बोल बाय.
का बरं?
नाही करायचंय मला. माझा पोरे आहे मला सांभाळायला.
अरे बाई हे बघ, भाऊ भाऊ दारात कुठं दिवस जात्या का सांग बरं.
मग
आज पोर एवढं मोठं झालंय, म्हातारपणाला नवरा बरा आहे, आधार राहील.
अरे हक्काचा आधार होईल म्हातारा मला, काठी होईल तुला
हा
आणि तुम्ही काय हो पाहताना काही दुसरा पाहिला नव्हता का नीट?
हातात धरायला.
फोटो बिटो टाकवलं नव्हतं का?
मला माहित होतं नवरदेव ताज आहे म्हणून.
हे कसला आधार?
हा,
हा आधार.
हा
अरे या हा अजून 2 दिवसात
यालाच आधार द्यावा लागल.
कस काय आधार द्यायला लागेल?
याला आधार द्यावा लागेल.
नाही बा आमचा बाचा नाही म्हणतो बरं तुमच्या नवरदेवाला, जाऊ दे
मग मग
अहो याचं लग्न झालं तर सून सांभाळेल ना मला.
मग.
नाही नाही, तुम्ही
हा
अहो सून समज तो चांगलं होईन बाई,
काच आधार द्या त्या.
हा घे करू बाई, घे करू, जा बाई.
पोरे चांगलं होईन.
त्याच्या बिचाराला अजून हळद लागेल नाही जरा.
मला बाकर तुकड्यालाच माणूस नाही.
हा
म्हणजे हा इतके दिवस मसुबाला सोडला होता का?
मस्त कुस्त्या मारतो.
नाही ना, कुस्त्या मारत होत नाही का म्हणलं.
हा
वय होऊन गेलं ना हो.
चांगला तुंबेल दिसतो बरं नवरा.
म्हणलं का मसुबाला सोडला होता इतके दिवस?
नाही
नाही नाही, वय होऊन गेलं त्याच्यामुळे
हा
तुम्हाला कोणी नाही का?
थांबवलं.
बायको नाही?
नाही नाही, मी अजून
मग
तुम्ही एकटेच आहे का?
लग्नच करेल नाही अजून.
इतके दिवस काय करीत होते मग?
तुम्हाला भाकर तुकड्यालाच पाहिजे ना.
हा
मी घरून तुम्हाला डबा देत जाईल,
हातानच
कुठून
माझ्या घरून डबा पाठवत जाईल तुम्हाला.
म्हणजे आता
कशाला डबा द्यायचा? करायचं तर मग मोकळं लग्न करून टाक.
त्या बाबाला मेस नाही का तिकडं?
हा मग मग
इतके दिवस कस काय खात होता तो बाबा? हा
आणि मग आताच भाकर तुकड्याचं तुम्हाला आठवलं.
नाही नाही नाही, मी हाताने एवढे दिवस काढले.
बरं बरं मला एक सांगा, सगळ्यात मोठा प्रश्न मला हा पडला, आता यांना यावायत लग्न काल करायचे?
अहो तेच ना, मग घरी कोणीच नाही, एकटाच आहे, सगळं हाताने करतो ना तो.
हा हा का?
पाहुणे तुम्हाला खरं सांगू का, एक कोणते दहावे, एक कोणते लग्न,
हा
हा
हा,
कोणते साखरपुडे, कोणते तेरवे, एकच सुट येते.
म्हणजे फक्त जायचं वाट पाहत कोणी कोणी.
हा हा
हा, मग नसल्यास नसल्या तो गावात मागून खातो, जशी काय काळजी नाही तो
आपला टाइमपास करायचा आहे.
हा ना.
हा.
मग आता झालं ना, मसनात गौऱ्या गेल्या, आता राहिले किती?
मागून खातो.
4 दिवस.
नाही ना हो, काय बघ कसं आहे.
मग राहिले तेवढे मागून खाऊ द्या आता.
ओ बाई, मी काय होतो टाकायचा अडचण गाडगा लपायचं नाही.
हा,
तुम्हाला नव्हतं पसंत असेल तर तुम्हाला 2 लाख 4 लाख तर उठा द्या, देऊन टाका, लग्न करून टाका.
हा बस. हा.
अहो
हुंडा हुंडा आपण हुंडा द्यायचा.
कोणी द्यायचा हुंडा? आम्ही
नाही नाही, आम्ही देणार आहे.
नको आम्हाला हुंडा.
आम्ही देतो आम्ही.
ओ बाई, तुम्हाला करायचंय का? ए पोरा,
किती देणार हुंडा?
दे ना 2-1 लाख रुपये.
5 लाख देशील का?
ए आहे तो 5 लाख.
दिले.
हा दिले, चला.
दिले.
आलेली संधी सोडून
हा बरं चला ठीक आहे,
हा.
भाकर तुकड्याची बात आहे ना तुमच्या, भाकर तुकड्याची बात आहे ना आणि घरच्या
मान्य आहे, ठीक आहे. 5 लाख रुपये होईल ना? 5
हा.
कामाची. यंदा लग्न का करायचंय? भाकर तुकड्याला आणि घरच्या कामाला.
कपडे धुवायला यायला त्याला 5 लाख रुपये.
आणि किती हुंडा देणार ते मला?
5 लाख रुपये.
5 लाख रुपये तुम्ही बिना लग्नाचे देऊन टाका ना. मी तुम्हाला आहे ना जी घरातूनच जेवण देईन बनवून, तुमचं
अहो नाही नाही.
म्हणजे तुम्ही राहिले इकडे आणि आम्ही कुठून तिकडून यायचं का डबा न्यायला?
कामही करीन. कुठून?
एवढं लांबून?
अरे काय बोलत ही बाई?
अग मग तुला 5 लाख द्यायचं, तो बाबा एखादी मोल करीन ठेवील ना.
पाहुणे काय त्या कुठून आले?
हा हा भ्याजा या बाईचा चालला नाही म्हणूनच हे असं झालं.
हे तो कुठे हे फुकट मांदळले गाडचं ये.
मम्मी डायरेक्ट 5 लाख भेटताय.
5 लाखच होती ते. तिच्या आईला का त्या म्हातारीच्या गळ्यात घालतो का तू?
मी काय होतो, लग्न केलं 10-5 पोरं सोरं झाले म्हणजे ताण मिटला
हा,
हा झालं परपंच तुमचं लागायला लागला.
आमच्या.
5 लाखासाठी या म्हातारीच्या गळ्यात पडू का मी?
आता कोणचे पोर सोर होणार आहे या वयात?
नाही नाही नाही, पोरं सोरं कसे काय होतील?
हा.
मग आता कोणचे होणार?
का बरं?
ऑपरेशन व्हायला तिचं.
याच्या मसंद गावरा गेला ना पार, काय पोरं होतील?
हा
म्हणजे बाईचं ऑपरेशन करेल का?
हा
बरं जा दे सुद्धा पोरं उद्या.
जाऊ द्या, जाऊ द्या, आम्ही मित्रासारखं राहू, आम्ही मित्रासारखं राहू, जाऊ द्या,
माझ्या आज तर करतील ना. माझ्या आज तर करतील ना.
अरे
हा,
म्हणजे करायचंच आहे.
उचगान म्हणून आडुसा म्हणून तर
जीवाची माझ्या होईल बा, जीवाची माझ्या होईल बा.
ए का तू
बाबराच्या तोंडात रे
यायची ये ना मध्ये मध्ये बोलत आहे. नाही नाही, माझ्या तर करतील ना दोघं.
हा माझ्या करतील, फिरतील का, हिंडतील
हा, हा, चल.
आम्ही
सगळे, माझ्या माझ्या होईल.
हा हिंडील?
मित्रासारखं राहू.
हिंडायला फिरायला बा असं.
त्या म्हणते,
नको नको, बिलकुल नाही.
हा हा
नाही नाही
अरे तुझ्या म्हणते आम्ही मित्रासारखं राहू, मग आता लग्न करायचंय
मग
हा मग काय.
म्हणूनच म्हणत ती.
मग बरोबर आहे भाऊ, असं काय करतो?
ये बाय, तुझं लग्न झाल्यावर तू वेगळा निघशील बायको घेऊन, मग
नाही नाही,
हा मग
मला सहारा नको का?
ए ए आक्या, मी काय म्हणतो, बरं ते प्रॉपर्टी विचारून पहिले.
मग नवरा सार पाहिजे ना.
बरं जमीन बिमीन किती त्यांना?
हा हो विचार. 65 एकर आहे ना.
हा का?
हा.
तेवढी गाण आहे बघा,
ए, अरे मजा होईल. हा
हा गाण ठेवेल.
गाण आहे.
मी काय म्हणतो, महिन्या महिन्यात महिने 2 महिन्यात जाईल ती, टेन्शन नका घेऊ. बायको पाहिलं असं ते गेल्या गेल्या जायला बसलं.
हा आणि हे बघा,
पण लोक काय म्हणतील?
हा तू लोकांची काय घेऊन बसली? तुला प्रॉपर्टीशी मतलब.
त्यांना म्हणा आमच्या नावावर करशील का?
हा हा मग होईल ना लगेच. मग पहिले नाव करून घेऊ ना.
पहिलं 5 एकर तुम्हाला. हा हा
नावर वहीन भाऊ हा गेले,
हा हा
चला चला चला, उद्या लग्न करू.
हा
चला
हा
थांबा ना, अहो
गेल्याशिवाय नाव
चला, उद्या लग्न करू.
अजून अजून लय विचारायचंय
तांबरे
नाही पण ते सांगून दे ना पहिले, ते आटी बिटी सांगून दे ना कसं आहे काय.
तुमच्या. हा त्या आटी सांगा पहिल्या.
या बा विषय असा आहे, हे पोरग आहे ना, याला आईशिवाय झोप येत नाही.
हा बोला. हा. हा. आयुष्य.
हा आणि आईला पोराशिवाय झोप येत नाही.
हा बरोबर बरोबर.
हा आणि जर त्यांना कोणी झोपायला डिस्टर्ब केला तो हातात येईल ते मारे तू.
हा.
हा का?
हा, जे हातात येईल ते मारतो, मग समोरचे गेला समजायचा.
हा. मग आता तो आईजवळ झोपेल या साईडनं आणि हा झोपेल त्या साईडनं.
हा, नाही साईडचा विषयच नाही.
मग
त्याच्या आईला जर कोणी धक्का लागला चुकून बी, मग तो ठेवत नाही त्या माणसाला.
हा
तो त्याला ना
हा कुठं गावाला जात नाही का?
हा हा,
लहानपणापासून माझ्या जवळच जपायची सवय आहे. त्याला दुसरं कोणीच पाहिजे
हा हा
तो कधी इकून कधी इकून दोन्ही बाजू
नाही.
बरं मी काय म्हणतो, याला कुठे शाळा टाका
झोपतो.
मी तर म्हणते बाबा या लग्न झाल्यावर काय व्हायचं
बाहेर.
हा, शाळा शाळा होऊन गेली त्याच्यावाली.
याचं?
येईल मग रे माझं.
हा, सोडित नाही बरं का तो आईला.
तो माझ्याशिवाय राहतच नाही.
तिच्या मत
नाही नाही, आमच्या मतावर नाही भाऊ, आता तुला करायचं म्हणजे आता कसं आहे,
अहो पाहुणे, त्यांच्या मतावर का त्यांना उभं करते काय लग्नाला? त्यांच्या मतावर लग्न तुम्हाला करायचंय.
जुने नाणं पिकलं पाहिजे भाऊ, तवाला कसं आहे,
मग
अहो त्यांनी जोडलंय का नाही लग्न हे?
जोडलं कुठे?
जोडलं म्हणजे अजून कुठं जोडलं?
कुठे जोडलंय अजून?
नाही नाही, आता हे
जुळाजुळी चालली भाऊ.
हा,
जमायला आले का नाही ते?
ऐक, ते असे म्हणते, त्यांचं म्हणणं असं आहे, त्या पुरीचा भाऊ म्हणतोय, ते पोरं म्हणतोय, त्यांना त्या पोराशिवाय त्या बाईला झोप येत नाही.
मग
मग ते पोर जर एक कुशीनं झोपलं, तू एका कुशी झोपशील का?
हा, नाही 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 नाही, कुस बदले तर ते.
नाही नाही,
हा
हा हा, 10 फुटाच्या याच्यात कोण झोपायचं नाही.
अजिबात नाही.
का बरं
हा
दुसऱ्या दुसऱ्या रूम मध्ये
हा,
आयडिया आली माझ्या
डायरेक्ट.
दुसऱ्या रूम मध्ये.
लक्षात, माझ्या डोक्यात आयडिया आली.
हा काय रे
याच्या भाकरी कमी करू एक महिनाभर याच्या.
कोणाच्या? हा
आता त्याच्या पोरापेक्षा बारीक होईल, पण तिला कळणार नाही पोरे का नवरा आहे, पोरे का नवरा आहे.
पोर आहे हा ते करते. अय माझ्या एक कर, भाकरीच खाऊ नको संध्याकाळी, उपाशी झोपायचं
हा, काय
असं झाला पाहिजे त्या पोरापेक्षा बारीक.
अहो बाकर नाही खायला 2 दिवसात जाईल आवरून तो, म्हणजे आमची पंचायत पुन्हा.
नाही, गेलाच पाहिजे. नाही नाही, त्या पोराला कळलं नाही पाहिजे ना, आईला नाही कळलं पाहिजे.
काय
आईला कळलं का माझ पोर झोपेल म्हणून.
नाही नाही, ते नाही चालणार, ते अजिबात नाही. ते लय रागीट पोरग आहे ते.
अहो मग आता एवढा खर्च करू याचा काय उपयोग होईल?
नाही नाही, हाऊस माऊस ते तुम्ही पहा
त्याची हाऊस माऊस नाही झाली मग.
बरं जाऊन दे त्याला. झोप किती किती
का पोरा
म्हणला.
झोप कधी ती?
तुला टाईम किती झोपायचा?
नाही नाही, ते झोपायचं काय खरं नाही.
हाऊस माऊस मग काय हाऊस माऊस साठी लग्न करायला आले का हो तुम्ही?
ते कसं सांगू मी?
मग काय करता?
मग का करता करायची बायको?
हा
हा
एवढे 5 लाख रुपये काढले
बया, या वयामध्ये
एवढी इष्ट द्यायची
या वयामध्ये.
ए भाई, तो म्हातारा झाला मग ते मन नाही म्हातार म्हणलं त्यांच्याला अजून
ये बाई. हा तुला कसा पोरगा झाला? हा त्याला नाही अपेक्षा का पोराची का?
अहो ते नादान पाण्यात पोरग व्हायले, ते 14
मग तवा द्यायचं ना.
हा
वर्षाच होते तेव्हा लग्न केले.
ओ तवा द्यायचं ना करून, एवढा दिवस का वाट पाहत बसले?
अहो ताई काय झालं, पहिला नसल्यामुळे तो कुस्ती खेळत राहिला.
माझे दिवस काय एवढे खराब नाही आले.
हा?
हा, तुम्हाला दुसरी कोणी भेटा ना का?
काय
दुसरी बाहेर कोणी भेटा ना?
त्याला रोज लक्कर लागली मागण्याची, पण आम्ही नापास करतो पुरी.
लकर लागली. हा
मग आता एक काम कर, तुम्हाला करायचंय का? करायचंय का?
आणि मग
काय म्हणतो रे, बोल लवकर सांग.
आकाश 65 एकर जमीन आहे.
अरे कर तू जायला मोकळा.
हा,
अरे जा द्या बाय, दोघांची माझ्या होईल. तू काल त्याच्यात ठेवतो टाकी.
ओ बा, आपण काय
तुला पाहिजे का बाप?
मजा. हा हा, 2 दिवसात गेला तर सजा भेटेल ना.
तुला बाप आवड पाहिजे का?
हा
कसली मजा.
काय म्हणतो
2 दिवसात गेला मग.
कोण? मग गेलं ते तुम्हाला होईल ना आईला.
उलट चांगलं आहे ना, उलट चांगलं आहे.
सगळी जमीन जमीन तुझ्या नाव येईल.
मग
मग
सर्वात आधी एक शर्तवर, हा काय, सर्वात आधी एक शर्त, लग्नाच्या आदल्या दिवशी सगळी जमीन नावावर करायची आमच्या.
हा हा हा, करणार ना.
करून द्या, करून द्या. हा म्हणा.
नाही नाही, लग्न
हा
हा
व्हायच्या आधीच.
हा हा
हा, लग्नाच्या आदल्या दिवशी.
मग आता तो काय म्हणतोय पोरग?
हा, आगली हा,
हा ते
करू करू
लग्नाच्या आदल्या दिवशीच
मंजूर
बरोबर बोलला, तो
म्हणला ना.
असेल?
हा
बरोबर बोलला.
पर्या
मंजूर मंजूर.
मंजूर.
बघ भाऊ, जमीन जागा नाव करून देऊ, पण लग्न झाल्यावर नवरा बायको शेजारी राहतील.
हा हा,
तू का म्हणशील मलाच मा जवळ झोपायचं?
नाही नाही नाही, ते पण नाही चालणार.
ते आटी नाही बदलणार, आटी
हा
नाही नाही नाही, आटी नाही बदलणार नाही.
आहे तेच राहते.
ए माझ्या काय करायचं
माय काय मम्मीशिवाय झोप लागत नाही, मी
हा हा,
अरे ऐक,
तुमच्या मतानं
झोपणार नाही.
ते तू आमच्याच म्हातारे घे. मग तू म्हणा असा कुठं आपट्या असं मेलं चालेल म्हणा.
काय म्हणू?
काला मरतो मग काला करायची हाताना काय करतो कवर करतो थकून गेलोय आता.
चालू दे हाताने तवाला स्वयंपाक पाणी. हं?
जाऊ दे मग हातानच करू द्या, एवढे दिवस केला मग थोड्यासाठी काय.
मग बरोबर आहे ना, असं कसं काय?
हा
हं? बाई काय घाबरते काय या गोष्टीला?
हा
आम्ही
पण मी काय म्हणतो,
बाई
घाबरत नाही.
हा.
2 दिवस बाकी जाऊ द्या ना, 2 दिवसासाठी काय लग्न करता?
हा
कुठे हो? तुम्हाला
अहो बाई,
बरोबर बोलले तर.
काय माहिती 2 दिवसात जाणार आहे?
अहो 2 दिवस माहिती तरी हाऊस होऊन द्या पोरा.
हा वय द्या तेवढी तरी पाहू द्या त्याला
एवढे दिवस नाही झाले,
अरे
बिचाराला.
आता काय होणार आहे, जाऊ द्या.
म्हातारपणी पाहून द्या मला.
बाई म्हाताराला तर लय चळ दिसत आहे.
हा ना ना
हा ना, चाळक भावना.
अरे जमीन द्यायची बाई एवढी,
मग
नवरदेवाला म्हातारचा सुचला.
जमीन द्यायची, जमीन द्यायची, जमीन द्यायची, पार म्हाताराच्या मसनात गौऱ्या चालल्या,
हा हा
अरे त्याला वाटतं कसं आहे माहिती का, आता मागं पुढं कोण नाही त्याला, आता जमिनीचा उपयोग काय बरं, कुणी कावळे कुत्रे खाणार आहे ना.
म्हातारा जमीन देत बसले. हम्म.
मग यांना तरी होऊन जाईल
मग ते पेक्षा यायला देऊ टाकू,
हा हा
पाहुणे आम्हाला टाकायला जायचं गाडका गायला पैसे नाही.
2 दिवस मजा आजा करू.
हम्म.
60 बिघाचा गट आहे तो त्यांचा समायकी.
अच्छा
हा, याच्या नावावर येले ते 4-5 गुंठे.
हा का?
हा, ते नावावर काय तयारी.
काठे आण रे भाऊ, काठे काढ,
कर
अरे
ठीक आहे, मागे मागे.
काठे आहे ना? हा
काय
ते 60 बिघाचा
टाक नवरदेवाचे दोन सपाटे मागून, नवरदेवाचे सपाटे टाक दोन मागून, टाकीडच कार्यक्रम करू.
ए काय आला बाबाला तू येण्याच्या
म्हणजे सगळे तुम्ही असेच आहे लबाड.
हा मग शेंडी लावायला आलते फक्त आपल्याला हे.
हा,
हा
हम्म?
मला हे असेच दिसतंय सर्व. बरोबर बोलले.
उठा इडून. बरं चहा नाही घेतला आणि पाणी नाही केला.
हा हा
बोकड चल.
काय पोहे वेळ टाकले का नाही पाहुण्याला?
पोहे बी काही नाही, निघा आता उठा.
पोहे पोहे बी काय नाही, निघा चला उठा.
काय म्हणजे
ते हायच्या नवरदेव मी का? हा
काय इथं काय नवरदेव अर्धा मसंडा गौऱ्या गेल्या, चल.
ए बाब्या, ही भाजी सोड, अभ्यास लागला नवरदेवाला. आपेशी नवरदेव हात आईला.
आयला म्हटलं माझ्या काय खरं नाही तवाला.
या असे नवरदेव आणले ना तुमच्या बायका तुम्हाला सोडून जायला बसल्या.
अरे राव जरा, अरे पाया पडायचे, पड पाय पड,
का म्हणून आता कोणच्या
कोणाच्या पाया पडत आता?
आमच्या बापट लग्न झालं.
आमच्या पाया पड.
तुमच्या आता वाहनानं बाया पडायला लागणार.
कर
मला कसं फार बांधून आणलं, बाशिंग बांधलं.
ओ तुम्हाला कळत नाही की असे काही बी घेऊन येत्या घरामध्ये?
हो तिला असतंय का
ओ मामा, असले परत आणू नका जाऊ काही.
हा?
अरे मला चांगला नवरदेव असेल.
हो पाहुणे,
कसला असला चांगला.
हा
अहो करा दादा काय यार.
हो
काय अहो, काय आणलंय चौना
बघा
हा
दोन पोटभर गाबळे देव.
वरून म्हातारे रातून लय कोर आहे तो,
हा
हा खरंच आता काय सांगा,
लय कोर आहे.
आमची नवरी नाही म्हणती भाऊ.
अजून तुम्हाला सांगतो, गाडी वांगवेल नाही त्याला करत,
हा माई बहीण नाही म्हणती.
नाही नाही, ते पैसे बिशे आम्हाला नकोय, तिकडच
गाडी वांगवेल नाही हो.
बरे बरं थांब,
जाळा लावत.
मला तर म्हणायचं त्या
ए बा एक मिनिट कमळे, एकदा बरं दृष्टी पाहून घे बरं खालून वरून.
नाही, मला काय पाहायची गरज
ए काढ रे
हा
नाही.
ए काय रे काय
कपडे काढ.
नाही नाही, काय पाहायची गरज नाही
नाही असंच पाहू द्या तू एकदा पाहता
ती
मला, नाही पाहायचं
सही.
माणसं किती
नाही, मला नाही पाहायचं.
अहो पाहुणे, त्याला आई गाडीचं आईल पाणी सुद्धा बदलेलं नाही हो.
ध्यानावर आहे का?
ते गाडी काय भांगारमध्ये देऊन टाकायची गाडी.
मग गाडी विका,
जा तिकडे बाहेर,
हा विकून टाका
एक्सपायर झाली ती गाडी
बाबरावचे कपडे काढ
गाडी.
विका.
डायरेक्ट दाखव.
हा
पाहुणे का
अंडर पॅन्ट आहे ना मधून.
दुसरीकडे जा घेऊन त्यांना, त्यांना दुसरीकडे जा घेऊन.
हो हे काय चालू आहे? हा हा
हा बरोबर केलं तुम्ही,
काय हो?
मग
बरोबर केलं, हा बरोबर केलं. ए जा इकडं.
निघा इडून.
चला निघा,
हा
निघा निघा पोरे टाकले तर
चला हो चला तुम्ही चला चला
निघा इडून.
हाता घालून गाडी
चला.
हा
तुम्हाला.
मी म्हणलं टोपी नवरीला घालते का?
काला
ओ टोपी नंतर घरी घाला,
काय आमची काय
हा
चला.
का हो
जा आता.
मस्करी करायला आले का?
लाजा वाटत इड दोन दोन बाया उभ्या आणि कपडे काढून राहिले बायांसमोर.
मा मा
नाही ये बरं दाखवा बरं त्याला.
हा
हो
काय दाखवा,
काय दाखवित्या, काय दाखवायचं राहिलं?
ते आयला यांचे का लय नाटकं चालले का रे?
आम्ही दाखवू काय? मी
हा
हा
दाखवू काय?
काय
काय
दाखवू का मी?
हा
काय तो
हा खूप काही आहे.
काय आमची चेष्टा करायला आले?
हा बाजूला आहे का बाई बाजूला.
काय?
निघा का नाही आता इज्जत, निघा का नाही इज्जत इथं, हा?
हा
ए भाऊ.
आता 50,000 दिले असते मी.
हा.
नाही निघा.
अरे दे घे पाणी.
एवढे एवढे गाय गुजरे नाही आम्ही. यायला उठले आणि सुटले.
आणि ये सोबत नाही, जा.
हा.
जा.
अरे पण काय तुम्ही लोक.
गाला नाही तर मोर बनच पाठेल तुम्हाला.
धरा लग्न लावा, धरा
चल.
यायला चालले खुशाल.
तुमच्या समोर उभा करा, धरा
तुम्ही अन्याय
हा
लावा.
अन्याय केला बघ आम्ही.
हा आणि निघा.
हा निघा इडून निघा.
असं नाही नाही भेटणार तुम्हाला.
अरे पाहिजे पण नाही असला नवरदेव, जा
या शनावर. हा.
उभ्या
घेऊन जा.
जा घेऊन.
आयुष्यात नवदेव भेटणार नाही.
त्याच्या एक टोला टाकला तिकडेच पडल तो
नाही पाहिजे आम्हाला, जा.
तुमचे पाय धुवून पाणी प्यावा मिळावी.
नवर देव.
काय?
फार तिकून सजून आणि त्या निड येऊन दाताडाव पाडी द्या.
उग्या त्या रोज त्याच्या हातामध्ये काठी राहते, आज आम्ही काठी फेकून दिली तिची.
हा ना, मग त्याच्यामुळेच काठी घेतली होती ना मग.
मामा, एक मिनिट काठी द्या फक्त.
निघ.
हा निघा पटकन.
चला निघा इथून.
मला हे असे दिसते बरं का, हे असे तर.
कायला.
काय तुम्ही बी
हा करा येणार रे, बरोबर आहे.
अरे मला ते माहितीच नव्हतं ना.
येडे गायबाने कुठले.
फोटो बिटो नव्हता ना पाहिला.
आम्ही मी म्हणत होते ना ना फोटो दाखवला ना, कारण डायरेक्ट घेऊन आले.
पर इकडे कपडे काढायला तयार झाले म्हणजे
हा
बरं झालं नंतर,
काय म्हणावं ते.
शोभत का असं बोलणं एवढं?
बरं झालं नंतर कळलं ते.
मामा, मला काय वडिलांची गरज नाही.
हा. नाही ना.
याच्या पुढे बिलकुल नका आणू असलं.
जाऊ तू नोकरी कर, टेन्शन नको घेऊ.
हा, हे सांभाळा ना आईला.
हा. हा.
बस बस,
पर दात भीत नव्हते त्याला.
एक काम कर, तुला इकडेच घर बांधून देतो, टेन्शन नाही.
मी पोरा मला बोलला सांभाळीन.
हा इकडे तुला इकडे शेजारी घर आपली जागा आहे ना, तिला बारीक घर बांधून टाकू.
चला.
बस बस.
हा जवळ राहायचं तर राहा आमच्यात, पाहता येईल पुढे. चला चला घरात.
काय खरं नाही बाई म्हातारे लोकांचं.
यायचं माहिती काम झालं. चला या. कट कर.